मित्रांनो, आज आपण मुंगसे या गावात सुजितभाऊ सूर्यवंशी यांच्या मळ्यात आलेलो आहे. त्यांनी आपल्या Adascaचे प्रो-पोटॅश हे प्रॉडक्ट कांद्याच्या रोपासाठी वापरलेलं आहे. तर त्यांना कांद्याच्या रोपाला काय अनुभव आला, आपण प्रत्यक्ष सुजित भाऊंचीच चर्चा करून विचारू. नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही हे जे Adascaचं प्रो-पोटॅश वापरलं, याचा तुम्हाला कांद्याच्या रोपावरती काय काय फरक दिसला?
हो, कांद्याचं रोप पिवळं पडत होतं आणि मुळांना कूज झालेली होती. तर हे प्रो-पोटॅश मी हे एक पाऊच नेलं, त्याचे 4 पंप केले, मी उळ्याला स्प्रे केला, तर उळे एकदम काळं झालं आणि मुळ्यांचा फुटाही खूप छान झाला आणि त्याने इतकी ग्रीप घेतली तर आज रोजी मी ते कांदे म्हणजे उन्हाळी जे आपलं कांदे रोप असतं त्याला सुद्धा ते मारलेले आहेत पावसाळीसाठी. तर तुम्ही बघू शकता हे कांदे.
हे तुमचं आता पावसाळ्याचं रान आहे आणि ज्या वेळेस तुम्ही ते रोपाला मारलेलं होतं त्यावेळेस त्याच्यातली काही मर झाली होती का?
हो हो हो, पिवळेपणा झाला होता आणि जागे जागेवर असं पिवळं पिवळं पडत होतं.
आणि मारल्यानंतर कुठल्याही प्रकारचं
मारल्यानंतर सगळं एकदम फ्रेश होऊन गेलं, म्हणजे वाटत नव्हतं की या रोपमध्ये काही नुकसान झालेलं आहे किंवा मेलेलं आहे असं.
म्हणजे एकही काडी तुमची जे पिवळं झालं ते पण
एकही काडी वाया गेली नाही आपली. आणि पिवळं झालं आणि त्याच्यानंतर म्हणजे लावताना जेव्हा रोप उपटलं ना आम्ही, तर त्याला खूप मुळवा होता आणि एकदम म्हणजे कांडी अशी एकही वाया गेली नाही.
म्हणजे मुळवाही फुटला आणि पातही काळी झाली.
हो हो हो, खूप छान.
तर तुम्ही तुमच्या गावातील किंवा मित्रमंडळींना Adascaच्या प्रो-पोटॅश बद्दल काय सांगू शकता?
अहो, मी प्रो-पोटॅश म्हणजे मी स्वतः जर समजा मी घेण्यासाठी जर आलो ना त्या दुकानात, तिथं जर शेतकरी आलेला राहील ना, त्यांनी जर विचारलं तर मी स्वतः त्यांना माझ्या शेतात घेऊन जातो बघायला आणि सांगतो हे मारा तुम्ही.
बघा शेतकरी मित्रांनो, असे शेतकरी पाहिजे.
खूप चांगलं प्रॉडक्ट आहे आणि सगळ्यात मेन म्हणजे तुम्ही ऑर्गॅनिक सांगताना तर खरंच ऑर्गॅनिक वाटतंय तुम्हाला, म्हणजे चांगला याचा खूप चांगला मला रिझल्ट भेटला.
या शेतकरी बांधवांनी म्हणजे स्वतःचा तर फायदा केलेलाच आहे, पण इतर शेतकऱ्यांचा सुद्धा फायदा कसा करून दिला पाहिजे तो यांच्याकडून शिकलं पाहिजे.
हो हो, बरोबर.
धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, कांद्याची रोपं जर वाचवायची असतील तर
प्रो-पोटॅश शिवाय पर्याय नाही.
प्रो-पोटॅश शिवाय पर्याय नाही.
कशाशिवाय पर्याय नाही?
प्रो-पोटॅश शिवाय.
प्रो-पोटॅश.
प्रो-पोटॅश.